नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मेथीच्या भाजीची एक नवीन रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. तर एकदम छान आणि सोपी अशी पद्धत आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथं मेथी धुवून घेतलेली आहे, बारीक कट करून घ्यायची. तर जेवढी तुम्हाला भाजी बनवायची तेवढी मेथी घेऊन भाजी बनवायची आहे. तर वेगळ्या पद्धतीची अशी भाजी आहे. आता इथं मला बेसन लागणार आहे, तर मी इथं अर्धी वाटी बेसन घेणार आहे. घरातल्या सर्वांना आवडणारी अशी रेसिपी आहे, एकदा नक्की बनवा. आता इथं अर्धा चमचा हळद टाकली आहे. आता ह्याच्यात बाकीचे साहित्य टाकून घ्यायचे आहे. तर इथं अर्धा चमचा हा ओवा टाकलेला आहे. लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा. चवीनुसार मीठ टाकायचे. तर ही बेसन पिठामध्ये खालीच मिक्स करून घ्यायचे. आता धने जिरे पावडर ह्याच्यातच टाकून घ्यायचे. आता हे चमच्याने मिक्स करून घ्यायचे हा मसाला. तर ही भाजी एकदम चवदार आणि टेस्टी होते. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवा. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता तेल टाकलं याच्यामध्ये, एक पळी तेल टाकायचे. आता तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. आता लसण पेस्ट टाकायची याच्यामध्ये. लसण पेस्ट थोडेसे तळत आल्यावर याच्यामध्ये लगेच भाजी टाकून घ्यायची बारीक कट केलेली. आता ह्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे मी याच्यामध्ये. आता थोडंसं तेलाला आता छान असं तेलामध्ये परतून झालेलं आहे, बघू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकले ते एक चमच्याभर. तुम्हाला जर आवडत असेल त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं. मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं नाही. आणि जे मसाला कालवून ठेवलेला होता बेसनच्या पिठामध्ये ते थोडं थोडा करत ह्या भाजीमध्ये टाकून घ्यायचं. जेवढा बसेल एवढंच बेसन टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि एकदम छान अशी ही भाजी बनते आणि घरातल्या सर्वांना आवडली ही भाजी. ते एकदा नक्की बनवून बघा. आता थोडं थोडं बेसन चमच्यानं टाकून घ्यायचं याच्यामध्ये. गॅस कमीच ठेवायचा आहे.
आता इथं बेसन जेवढं पाहिजे तेवढं टाकून घ्यायचे. आता मी गे बेसन टाकायचं बंद करणार आहे आणि दोन चमचे बेसन शिल्लक राहिलेलं आहे माझं, तर दुसऱ्या भाजीला टाकता येतं, त्यामुळे मी बाजूला ठेवले. आता इथं दोन चार चमचे फक्त पाणी टाकायचे, जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त थोडंसं ओलसर होईल एवढंच पाणी टाकून घ्यायचं आणि हे बेसन शिजावं एवढंच. आता ह्याला छान असं परतून घ्यायचं आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचे दोन मिनिट. आता दोन मिनिटानंतर एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम सुटसुटीत अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात करायची असली तर तुम्ही जास्त प्रमाणात भाजी आणि जास्त प्रमाणात बेसन घेऊन करू शकता. आता इथं छान अशी भाजी तयार झालेली आहे मेथीच्या भाजीची. तर ही नवीन भाजी आहे, एकदा नक्की बनवून बघा, सर्वांनाच आवडेल या पद्धतीनं. आता इथं तयार झालेली आहे भाजी. मी आता गॅस बंद केलेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.